नमस्कार, मी इंदिरा, NewsUncutमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. ओझोन दिन याच दिवशी का साजरा केला जातो पाहूयात. 16 सप्टेंबर रोजी मॉन्ट्रियल प्रोटोकॉलवर सह्या केल्याच्या औचित्याने दरवर्षी जागतिक ओझोन दिवस साजरा केला जातो. ओझोन थराला नुकसान पोहोचवणाऱ्या पदार्थांचं उत्पादन आणि उपभोग टप्प्याटप्प्याने बंद करण्यासाठी आंतरराष्ट्रीय पर्यावरण करारावर स्वाक्षरी केल्याच्या स्मरणार्थ हा दिवस साजरा होतो. याला 1987मध्ये सुरुवात झाली. ओझोन थराचा ऱ्हास का आणि कसा थांबवावा याविषयी जनजागृती दिन म्हणूनही हा दिवस पाळला जातो. 1994 रोजी संयुक्त राष्ट्र महासभेने 16 डिसेंबर हा दिवस आंतरराष्ट्रीय ओझोन दिवस म्हणून साजरा करण्याचा निर्णय घेतला आणि पहिला जागतिक ओझोन दिवस 1995 मध्ये साजरा करण्यात आला. ओझोन थराचं महत्त्व काय पाहूयात. दरवर्षी 16 सप्टेंबर रोजी आंतरराष्ट्रीय ओझोन थर संरक्षण दिवस साजरा केला जातो. या दिवशी सर्व देशांना आपला ओझोन थर जतन करण्यासाठी पर्यावरण संरक्षणाकडे लक्ष देण्यास प्रोत्साहित केलं जातं. ओझोन ग्रहासाठी एक प्रकारचं ढाल म्हणून कार्य करतं आणि हे पर्यावरणाच्या संरक्षणासाठी आवश्यक आहे. ओझोन थर हा स्ट्रेटोस्फिअरचा थर पृथ्वीला सूर्याच्या अतिनील किरणांच्या हानिकारक प्रभावापासून मानवाचं संरक्षण करतो. वातावरणात ओझोनच्या उपस्थितीमुळे हानिकारक अल्ट्राव्हायोलेट किरणांपासून प्रभावीपणे त्याचं संरक्षण केलं जातं. ओझोनचा थर पूर्णपणे संपुष्टात आल्यास सजीवांना आणि आपल्या ग्रहाला गंभीर हानी पोहोचेल. जर आपण अतिनील किरणांच्या थेट संपर्कात आलो तर त्वचेच्या कर्करोगासारखे घातक रोग देखील होऊ शकतात. विविध मानवी क्रियाकलापांच्या परिणामी वातावरणात सोडले जाणारे क्लोरीन आणि ब्रोमाइन अणू यांसारखी रसायने ओझोन थराच्या ऱ्हासास मुख्यत्वे जबाबदार असतात. सततच्या प्रयत्नांमुळे ओझोनच्या थरातील छिद्र अखेर बंद झालं. आता ओझोन थर म्हणजे नक्की काय? तर वास्तविक ओझोनचा थर हा ऑक्सिजनच्या 3 अणूंचा समावेश असलेला वायू आहे आणि तो पृथ्वीच्या वातावरणाचा एक थर आहे जो सूर्यापासून येणाऱ्या अतिनील किरणांपासून आपलं संरक्षण करण्याचं काम करतो. फ्रेंच भौतिकशास्त्रज्ञ फॅब्री चार्ल्स आणि हेन्री बुसन यांनी 1913 मध्ये या थराचा शोध लावला होता. ओझोन थर सूर्याच्या हानिकारक अतिनील किरणांपासून आपलं संरक्षण करतो आणि वातावरणात संतुलन राखतो. परंतु मानवनिर्मित प्रदूषणामुळे ओझोनचा थर दिवसेंदिवस कमी होतोय, जो पर्यावरणाला विनाशकारी ठरू शकतो. जर सूर्यावरील अल्ट्राव्हायोलेट किरण थेट पृथ्वीवर पडलं तर मानवाशिवाय झाडं आणि प्राणी आणि इतर जीव यांच्यावर याचा अत्यंत धोकादायक आणि प्रतिकूल परिणाम देखील होऊ शकतो. अशा परिस्थितीत ओझोन थराचं महत्त्व जतन करणं हे फारच महत्त्वाचं आहे. तुर्तास या व्हिडिओत इथेच थांबूया. तोपर्यंत पाहत राहा NewsUncutExplained.